हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन रेसिपीमध्ये. आज आपण लहान मुलांसाठी क्रिस्पी कुरकुरीत चटपटीत असा नाश्ता बनवतोय. रोज रोज मुलांना तोच तोच नाश्ता खाऊन कंटाळा येतो किंवा त्यांना नेहमी बाहेरचं काही ना काही खावंसं वाटत असतं, हो की नाही? बाहेरचं अनहेल्दी आणून देण्यापेक्षा आपण घरीच त्यांना भरपूर हेल्दी असं बनवून देऊ शकतो. तर भरपूर अशा रेसिपी आहेत, झटपट होतात. चला बनवायला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला सुद्धा समजेल किती सोपं आहे. तरी ते 5 बटाटे शिजवून साल काढून घेतलेत. 1 वाटी पोहे स्वच्छ साफ करून धुवून भिजवून घेतलेत. तर हे मी 5 ते 7 मिनिट भिजवून घेतलेत. पोह्यामधलं सर्व पाणी काढायचं आणि फक्त 2 चमचे पाणी शिल्लक ठेवायचं आणि हे पोहे भिजवून घ्यायचे. तर चांगले भिजवून झाले तर पोहे हाताने चांगले मॅश करून घ्यायचे. आता बटाटेसुद्धा हाताने मॅश करून घेऊयात. तर छोटे छोटे तुकडे राहिले तरीसुद्धा चालेल. तर इथे बटाटेसुद्धा मिक्स करून घेतलेत. आता या बटाट्यामध्ये आपण पोहे जे मॅश करून घेतलेत ते टाकून घेऊया आणि पोहे बटाटा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तुम्हाला जर पोहे वापरायचे नसतील तर तुम्ही इथे तांदळाचं पीठ किंवा कॉर्नफ्लॉवर वापरू शकतात. आता आपण याच्यामध्ये मिडियम आकाराचा एक कांदा घेतला आहे, बारीक चिरून घ्यायचा, तो टाकून घेऊयात. इथे मी एक गाजर घेतले, बारीक किसणीने किसून घेतले आणि 2 हिरव्या मिरची एकदम बारीक चिरून घेतले. तर याच्यामध्ये तुम्ही शिमला मिरची, बीन्स, कोणत्याही भाज्या ज्या तुमच्या मुलांना आवडत असतील त्या टाकू शकतात. आता मसाले टाकून घेऊयात. पाव चमचा हळद टाकून घेतली, पाव चमचा लाल मिरची पावडर टाकूयात आणि पाव चमचा धना पावडर टाकूया. 2 चिमूटभर काळी मिरी पूड घेतली आहे आणि पाव चमचा चाट मसाला टाकून घेऊयात. तर मसाले तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. चवीनुसार मीठ टाकूया आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊया. तुमच्या मुलांना किती चटपटीत खायला आवडतं त्यानुसार तुम्ही मसाले यामध्ये टाकू शकतात. आता हे सर्व जिन्नस हाताने चांगले मिक्स करून घेऊयात. तर याच्यामध्ये आपण 2 चमचे तांदळाचं पीठ टाकून घेऊया. तांदळाचं पीठ तुम्हाला टाकायचं नसेल तर तुम्ही याच्याऐवजी कॉर्नफ्लॉवरसुद्धा वापरू शकतात किंवा पोहेसुद्धा भिजवून टाकू शकतात. याने काय होईल, ह्याच्यामधलं मॉइश्चर कमी होईल आणि बाइंडिंग चांगली येईल. तर आता हे सर्व मिक्स करून घेतलेत. आता याचे आपण कटलेट बनवून घेऊयात. तर हे पहा, व्यवस्थित असं मिश्रण एकजीव करून घ्यायचे. आता आपण कटलेट बनवायला घेऊयात. तर मी अगोदर हात धुवून घेते. हाताला असं काही मिश्रण लागलं की हात पटकन धुवावं असं वाटतं, हो की नाही? तर इथे मी हात स्वच्छ धुवून घेतला आहे. आता आपण कटलेट बनवून घेऊया. तर त्याच्या अगोदर हाताला थोडंसं तेल लावून घेऊयात आणि आता हे मिडियम आकाराचा गोळा घ्यायचा आणि असं गोल करून घ्यायचं आणि नंतर थोडंसं याला चपटं करायचं. मिश्रण जर व्यवस्थित बनलेलं असेल तर पटकन याच्या टिक्की बनवून होतात. तर हे पहा, अशा आपण बटाट्याच्या टिक्क्या बनवून घेणार आहोत. तर तुम्ही याला बटाटा टिक्की म्हणा किंवा क्रिस्पी कटलेट म्हणा. आता इथे मी 2 टिक्की बनवून घेतलेत. बाकीच्यासुद्धा सर्व टिक्की अशाच बनवून घ्यायचं. मिश्रण जर परफेक्ट बनलं असेल तर पटापट या टिक्की बनवून होतात. हे पहा, अशा पद्धतीने मिडियम आकाराच्या आपण टिक्की बनवणार आहोत. खूप मोठ्या नाही आणि खूप लहानही नाही, म्हणजे मुलांना कसं खायला ते छान वाटतात.
तर बाकीचे सुद्धा सर्व टिक्की आपण अशाच बनवून घेऊयात. तर इथे मी एवढ्या टिक्की अगोदर बनवून घेतलेत. आता इथे एका बाउलमध्ये 3 चमचे मी मैदा घेतला आहे. मैद्याच्या ऐवजी तुम्ही कॉर्नफ्लॉवर घेऊ शकतात किंवा दोन्ही 2-2 चमचे घेतलात तरीसुद्धा चालेल, पण मी इथे फक्त 3 चमचे मैदा घेतला आहे आणि अगदी 2 चिमूटभर मीठ टाकून घेतले. आता ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं आणि ह्याची स्लरी बनवून घ्यायची. तर पाणी थोडं थोडं टाकायचं आहे, खूप पातळ आपल्याला करायचं नाही आहे. तुम्ही पाहू शकता याची थिकनेस, अशी याची थिकनेस ठेवायची आहे. खूप पातळही नको आणि खूप घट्टही नको, म्हणजे कटलेटवरती व्यवस्थित याचे कोटिंग व्हायला हवे. तरी ते आपले कटलेट तयार आहेत. आणि इथे मी शेव घेतली आहे. तर आपण जी खीर बनवत असतो ना भाजलेल्या शेवयांची, तीच ही शेव आहे. तुम्ही कच्ची वापरली तरीसुद्धा चालेल. 2 प्रकारची असते, एक कच्ची असते आणि एक अशी भाजलेली मिळते. कोणतीही वापरली तरी काही हरकत नाही. तर आता स्लरीसुद्धा आपली तयार झाली आहे. तर एक टिक्की घ्यायची आणि या स्लरीमध्ये अशी कोट करून घ्यायची. एक्स्ट्राचे जे स्लरी आहे ती निथळून घ्यायची आणि याच्यावरती आता आपण ही शेव लावून घेऊयात. तर या शेवया आहेत या सर्व बाजूंनी व्यवस्थित कोटिंग करून घ्यायचे. यानेच टिक्कींना छान क्रिस्पीपणा येणार आहे. तर तुम्हाला डबल कोट करायचं असेल तर आता आपण या शेवया लावल्या की परत स्लरीमध्ये डीप करायची आणि परत शेवयांमध्ये कोटिंग करायचं. डबल जर कोटिंग केली तर आणखीनच क्रिस्पी बनतात. तर हे पहा, अशा पद्धतीने सर्व बाजूंनी व्यवस्थित या शेवया लावून घ्यायच्यात. हे पहा, तुमच्याकडे जर शेवया नसेल तर तुम्ही ब्रेड क्रम्स लावले तरीसुद्धा चालेल, पण ब्रेड क्रम्स हे आपण नेहमीच बनवत असतो. त्यामुळे असे वेगवेगळे काही ना काही पदार्थ केले की मुलांना दिसायलाही ते वेगळं दिसतं आणि मग खायलासुद्धा त्यांना आवडतं. तर दुसरीसुद्धा टिक्की इथे मी स्लरीमध्ये डीप करून घेतली आहे आणि दुसऱ्या टिक्कीलासुद्धा सर्व बाजूने आपण शेवया लावून घेऊयात. तर असे वेगवेगळे काही ना काही क्रिएटिव्ह गोष्टी केल्या तर सर्वांनाच खूप आवडतात आणि मुलंसुद्धा तेच तेच खाऊन बोर होत असतात. आपण बनवतो असतो तर तेच, पण जरा वेगवेगळ्या प्रकारे बनवलं की मुलांना वाटतं मम्मीने काहीतरी वेगळं बनवलं आणि मस्त मग त्याच्यावर ते ताव मारतात. तर इथे आपण 2 टिके तयार करून घेतले, तर बाकीचे सुद्धा सर्व अशाच बनवून घेणार आहोत. आता इथे पॅनमध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचे आणि तेल गरम झालं की गॅसची फ्लेम मिडियम करायची आणि मिडियम गॅसवरती दोन्ही साईडनी सोनेरी रंगावरती या टिक्क्या फ्राय करून घ्यायच्या आहेत. तर हे पहा, गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे. तेल चांगलं तापून घ्यायचं अगोदर आणि आता हे खालची साईड लालसर होईपर्यंत आपण फ्राय करून घेणार आहोत. तर एक साईड चांगली क्रिस्पी बनली की आपण हे पलटी करून घेऊयात आणि दुसऱ्या साईडने सुद्धा सोनेरी रंगावरती फ्राय करून घेऊयात. तर तुम्हाला दिसत असेल किती छान याला लालसर रंग आला आहे. तर या शेवया अगोदरच फ्राय केलेल्या असतात, त्यामुळे जास्त वेळ लागत नाही. आतमधलं तर स्टफिंग आपलं शिजलेलं आहे, फक्त आपल्याला वरची साईड क्रिस्पी बनवून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने दुसऱ्या साईडसुद्धा मी ते क्रिस्पी होईपर्यंत तळून घेतली आहे. तर अशा पद्धतीने साईडच्या कडा असतात त्या चिमट्याने पकडून अशा गोल फिरवूनसुद्धा तुम्ही फ्राय करून घेऊ शकतात.
तर दोन्ही साईडने चांगल्या या टिक्की क्रिस्पी झालेल्या आहेत. हे पहा, मस्त याला क्रिस्पी पण आला आहे. आता आपण या काढून घेऊयात आणि बाकीच्यासुद्धा सेम अशाच आपण फ्राय करून घेऊयात. तर इथे मी या दोन्हीसुद्धा टिक्की काढून घेते. तुम्हाला जर या टिक्की मुलांच्या टिफिनमध्ये द्यायच्या असेल आणि सकाळी जर खूप उशीर होत असेल, वेळ मिळत नसेल, तर तुम्ही या टिक्की अगोदरच रात्री फ्रीजमध्ये बनवून ठेवू शकतात आणि सकाळी अशा फ्राय करून देऊ शकतात. सॉससोबत किंवा कोणत्याही हिरव्या चटणीसोबत अप्रतिम लागतात. मुलांना जास्त करून सॉससोबतच असे पदार्थ खायला आवडत असतात. तर दोन्ही साईडने छान या क्रिस्पी कुरकुरीत बनलेले आहेत. तर दुसरेसुद्धा राहिलेले आपण सर्व अशाच बनवून घेणार आहोत. तर एकदम मस्त क्रिस्पी बनलेले आहेत हे पहा आणि रंग तर भन्नाट आला आहे, एकदम लालसर सोनेरी रंगावर आपण फ्राय करून घेतलेले आहेत. तर सर्व इथे या टिक्की मी फ्राय करून घेतले आहेत हे पहा. तर खूप मस्त या क्रिस्पी झालेल्या आणि रंग तर अफलातून आला आहे. दिसायला जेवढ्या या भन्नाट दिसतात, खायला तेवढ्या टेस्टी लागतात. तर आहे की नाही घरच्या घरी झटपट होणारी आणि एकदम क्रिस्पी रेसिपी खाण्यासाठी. तर बाहेरचं अनहायजेनिक मुलांना आणून देण्यापेक्षा घरीच तुम्ही असं हेल्दी बनवून देऊ शकतात. बनवायलासुद्धा ही रेसिपी खूप सोपी आहे. तुम्हाला आणखीन अशाच नवनवीन रेसिपी पाहायच्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करून ठेवा. त्यामुळे तुम्हाला रोज व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. सबस्क्राईब करणं, बेल आयकॉनवर क्लिक करणं हे अगदी फ्री आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही स्कूल टिफिन म्हणून बनवा किंवा ॲज अ स्नॅक्स म्हणून बनवलं तरीसुद्धा चालेल. छोट्या मोठ्या भुकेसाठी सुद्धा मुलांना अशा पद्धतीने तुम्ही हे बनवून देऊ शकतात. बटाटे जर आधीच शिजवून ठेवलेले असेल तर बनवायला अजिबात वेळ लागत नाही. तर आता आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
आज आपण एक वाटी रव्यापासून संपूर्ण घरातल्यांसाठी झटपट नाश्ता बनवणार आहोत. तुम्ही हा नाश्ता मुलांना अधेमध्ये केव्हाही बनवून देऊ शकतात किंवा टिफिनमध्ये सुद्धा बनवून देऊ शकतात. एवढा हा सोपा आणि टेस्टी असा नाश्ता होतो. तर चला रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर आपण इथे एक वाटी रवा घेतला आहे, जाड बारीक. जो रवा तुमच्याकडे असेल तो तुम्ही इथे वापरू शकतात. आता एक वाटी रव्यासाठी पाऊण वाटी दही टाकून घेऊया आणि एक वाटी पाणी टाकून घेऊया. तर सर्व दही आपण टाकून घेतले. तुमच्याकडे ताक असेल तर ताकसुद्धा वापरू शकतात. आता आपण याच्यामध्ये एक वाटी पाणीसुद्धा टाकले. हे चांगलं आता मिक्स करून घेऊयात. तर रवा, दही आणि पाणी हे व्यवस्थित एकजीव होईपर्यंत चांगलं मिक्स करायचे. याच्यामध्ये अजिबात दह्याच्या किंवा रव्याच्या गुठळ्या होता कामा नये. व्यवस्थित हे चांगलं मिक्स करून घ्यायचे. तर चांगलं हे मिक्स केलेलं हे पहा. आता याच्यावर आपण झाकण ठेवूया आणि 5 मिनिट असंच हे मुरण्यासाठी ठेवून देऊयात, म्हणजे रवा चांगला फुलला जाईल. तर 5 मिनिटानंतर रवा चांगला मुरलेला आहे हे पहा. आता आपण हे मिक्सरवरती वाटून घ्यायचे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं करून रवा टाकायचा आणि 1-2 चमचे पाणी टाकून हा रवा वाटून घ्यायचा आहे आपल्याला.
जर सगळंच एकदम बारीक करता येत असेल तर तुम्ही सर्व मिश्रण टाकून बारीक करू शकतात. मी ते अर्ध अर्ध करून बारीक करून घेणार आहे. तर जास्त पाणी टाकायचं नाही कारण रवा भिजलेला आहे. अगदी 2 चमचेच पाणी टाकायचं आहे. तर असं हे वाटून घ्यायचे. वाटताना पाणी कमी वापरायचं आहे. जर मिश्रण घट्ट वाटलं तर आपण नंतर पाणी याच्यामध्ये टाकू शकतो. अगोदरच पाणी जास्त झालं तर मिश्रण खूप पातळ होईल. हे मिश्रण आपल्याला खूप पातळ नको आहे, मीडियम अशी याची थिकनेस हवी आहे. तर दुसरंसुद्धा राहिलेले मिश्रण सर्व मी वाटून घेतले. तर हे पहा, तर व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर मिश्रण आपलं परफेक्ट तयार आहे. तर आपण इथे या भांड्यामध्ये हा नाश्ता बनवून घेणार आहोत. तर 1.5 ग्लास पाणी टाकून त्याच्यामध्ये रिंग ठेवले, त्यात आपण गरम करण्यासाठी ठेवून देऊयात आणि ताटाला तेल लावून घेऊयात. तर तुम्ही केक टिनमध्ये किंवा एखाद्या प्लेटमध्ये असं ताटामध्ये बनवू शकतात किंवा कुकरच्या डब्यामध्ये बनवलं तरीसुद्धा चालेल. तर ताटाला इथे मी तेल लावून घेतले. ही सर्व प्रोसेस अगोदरच करून घ्यायची आहे. पाणीसुद्धा गरम करायला ठेवले आणि ताटालासुद्धा तेल लावून घेतले. आता आपण रव्याच्या मिश्रणामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि इथे मी 2 हिरव्या मिरच्या बारक्या जाडसर वाटून घेतलेत, म्हणजेच कुटून घेतलेले आहेत. तुम्ही बारीक चिरूनसुद्धा टाकू शकता किंवा प्लेन बनवलं तरीसुद्धा चालेल. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊयात आणि हे मिक्स करून घेऊयात. तर असं बनवल्यामुळे खूप छान टेस्ट लागते या नाश्त्याची. तर व्यवस्थित हे मिक्स करून घेऊयात. हिरव्या मिरचीच्या ऐवजी तुम्ही चिली फ्लेक्स किंवा लाल मिरची पावडर वापरली तरीसुद्धा चालेल. तर मस्त हे मिक्स करून घेतलेले. आता काय करायचं, याच्यामध्ये आपल्याला सोडा टाकायचा आहे. तर इथे मी 1 चमचा इनो टाकून घेते. इनो किंवा सोडा काहीही वापरू शकतात. सोडा टाकला तर खायचा सोडा पाव चमचा टाकून घ्या. 1 चमचा इनो टाकलाय, 1 चमचा त्याच्यावर पाणी टाकून हा आपण इनो ॲक्टिवेट करून घेऊयात. व्यवस्थित या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचे आणि लगेचच हे मिश्रण सर्व आपल्याला ताटामध्ये टाकून घ्यायचे.
तर आपण ज्या ताटाला तेल लावून ठेवले त्यात हे सर्व मिश्रण टाकून घेऊयात. त्यामुळे अगोदरच ताटाला तेल लावून ठेवायचं मिश्रणामध्ये इनो टाकण्याच्या अगोदर, म्हणजे घाई गडबड होत नाही आणि आपली रेसिपी नाश्ता परफेक्ट बनतो. नाहीतर नंतरही सर्व प्रोसेस करत बसलं तर इनो सर्व ॲक्टिवेट झालेला डिॲक्टिवेट होतो. त्यामुळे अगोदरच तेल लावून ठेवायचे आणि पाणीसुद्धा गरम करून घ्यायचे. सर्व मिश्रण ताटामध्ये टाकून घेतले. पाणीसुद्धा चांगलं खळखळून उकळलेलं आहे. तर असंच पाणी आपल्याला एकदम उकळी आलेले गरम करून घ्यायचे. आता हे ताट आपण त्यावर ठेवूया आणि झाकण ठेवून 10 ते 15 मिनिट हे आपण शिजवून घ्यायचे. तर गॅसची फ्लेम मिडियम करायची आणि मिडियम गॅसवरती 15 मिनिट हा नाश्ता शिजवून घ्यायचा. तर इथे परफेक्ट असं 15 मिनिट झालेले आहेत. हे पहा, मस्त असा हे फुगून वरती आलेलं आहे. तर हे आता आपण थंड होऊ देऊयात नाश्ता आणि नंतर कापून घेऊयात. तर इथे पाहू शकता थोड्या वेळाने हे ताट थंड झालेलं आहे. आता आपण कापून घेऊयात. तर अगोदर साईडच्या कडा याच्या मोकळ्या करून घ्यायच्या चाकूने.
आणि शक्यतो थंड झाल्यावरच कापून घ्या. थंड करायच्या वेळेस याच्यावरती एखादं झाकण किंवा रुमाल झाकून ठेवायचा, म्हणजे वरची साईड याची ड्राय होत नाही. तर चाकूने याच्या सर्व कडा आपण मोकळ्या करून घेतलेत. आता आपण कापून घेऊयात. तुम्हाला जशा आकारामध्ये कापून घ्यायचं आहे तसं तुम्ही कापू शकतात. मी इथे चौकोनी आकारामध्ये हे कापून घेते. तर सर्वात अगोदर आपण सरळ असं कापून घेऊयात आणि नंतर आडवं कापून घेऊयात. तर चौकोनी आकारामध्ये कापा किंवा त्रिकोणी आकारामध्ये सुद्धा कापून घेऊ शकतात. तर अशा पद्धतीने आपण याचे मीडियम आकाराचे पीस करून घेतलेले आहेत. आता आपण आडवंसुद्धा कापून घेणार आहोत. तर सर्व इथे हा नाश्ता आपण कापून घेतलेला आहे. तुम्हाला कापताना समजत असेल किती हा नाश्ता भारी बनलेला आहे. एकदम भन्नाट याला जाळी पडली आणि मऊ लुसलुशीत असा हा नाश्ता तयार होतो. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडतो. तरी ते पाहू शकतात किती भारी याला जाळी पडलेली आहे. एकदम सॉफ्ट असा हा नाश्ता तयार होतो अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये. तर असंच खाल्लं तरीसुद्धा अप्रतिम लागतं, कारण आपण याच्यामध्ये ठेचा टाकलेला आहे, म्हणजे मिरच्या कुटून टाकलेल्या आहेत, कोथिंबीर आहे, यामुळे अप्रतिम टेस्ट लागते. तर हा थोडक्यात ढोकळ्यासारखाच प्रकार आहे, पण आपण हा बेसनपासून बनवलेला नाही आहे, रव्यापासून हा नाश्ता बनवून घेतला आहे. तुम्हाला मी ते एक तोडून दाखवते. हे पहा किती सॉफ्ट मऊ लुसलुशीत जाळीदार असा हा नाश्ता आपला बनवून तयार आहे. तर जाळीच एवढी भारी पडली आहे ना, दिसायला जेवढा हा नाश्ता भन्नाट दिसतोय, खायला तेवढाच टेस्टी एकदम लागतो. तर नक्की एकदा करून पहा. तर सर्व ह्याचे पीस आपण वेगळे करून घेऊयात. आणखीन याची टेस्ट वाढण्यासाठी आपण याला एक तडका देणार आहोत. तर सर्व इथे मी याचे पीस मोकळे करून घेतलेत. तर छोट्या टोपामध्ये एक पळी तेल टाकून घ्यायचं, त्यामध्ये मोहरी जिरे तडतडू द्यायचे. नंतर थोडासा कढीपत्ता आणि 2 लाल मिरच्या किंवा हिरव्या मिरच्या कापून टाकायच्या आहेत. 1 चमचा तीळ टाकायचे आणि हा गरम गरम तडका या नाश्त्यावरती टाकून घ्यायचा. अप्रतिम असा स्वाद येतो. तर मस्त तडका बसलेला आहे. तुम्ही असा प्लेन खाऊ शकतात किंवा असा तडका देऊनसुद्धा हा नाश्ता खाऊ शकतात. तर एखाद्या वेळेस उठायला उशीर झाला, चपाती भाजी बनवायला टाईम नसेल तर तुम्ही 10 ते 15 मिनिटांमध्ये असा हा झटपट नाश्ता बनवून देऊ शकतात मुलांच्या टिफिनमध्ये. सॉससोबत, शेजवान चटणीसोबत किंवा हिरवी चटणी बनवून देऊ शकतात किंवा असंच दिलं तरीसुद्धा मुलं आवडीने खातील. तर आता आपण हा गरम गरम तडका याच्यावरती टाकून घेऊयात आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकूयात.
झटपट आपला इथे एक वाटी रव्यापासून सर्वांसाठी नाश्ता तयार होतो. तर आहे की नाही एकदम मस्त आणि सोपी रेसिपी. अधेमध्ये केव्हाही मुलांना भूक लागते त्यावेळेस तुम्ही हा नाश्ता बनवून देऊ शकतात. बाहेरचं अनहेल्दी देण्यापेक्षा घरातच तुम्ही टेस्टी यम्मी असे वेगवेगळे पदार्थ बनवून देऊ शकतात. तर माझा आवाज चेंज झाला आहे बरं का, त्यामुळे असा वेगळा येतोय, त्याबद्दल सॉरी सर्वांना. तर झटपट आपला इथे 15 मिनिटांमध्ये नाश्ता तयार झालेला आहे. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. माझ्या रेसिपी पाहायला तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा आणि रोज रोज नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. तुम्ही शॉर्ट व्हिडिओ, लाँग व्हिडिओ दोन्हीसुद्धा पाहू शकतात. सबस्क्राईब करणं, बेल आयकॉनवर क्लिक करणं हे अगदी फ्री आहे. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या भन्नाट घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या रेसिपीमध्ये. याच्या अगोदरसुद्धा आपण भरपूर अशा नाश्त्याच्या वेगवेगळ्या रेसिपी आपल्या चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत. तुम्ही आणखीनही पाहिलं नसेल तर ॲक्टिव्ह पूजा सर्च करून पाहू शकता आणि चॅनलला सबस्क्राईबही करा. तर चला आपण भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.